आपल्या सगळ्यांना जय ख्रिस्त. आज मी तुम्हाला लाजरसची गोष्ट एका नवीन पर्स्पेक्टिव्हने सांगणार आहे. लाजरसची गोष्ट आपण लहानपणापासून ऐकलेली असेल, पण या गोष्टीवर मी खूप चिंतन आणि अध्ययन केलं आणि जे इन्साइट्स मला मिळालेले आहेत ते मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. लाजरस हा आपल्या बहिणींना एकुलता एक भाऊ होता. मेरी आणि मार्था या त्याच्या बहिणी होत्या. लाजरसला एक स्किन कंडिशन झाली होती, म्हणून मेरी आणि मार्था यांनी येशूला निरोप पाठवला की तू बेथानीमध्ये ये आणि आमच्या भावाला बरं कर. त्यांचा विश्वास होता की येशू त्यांच्या भावाला बरं करू शकतो, परंतु येशू त्या ठिकाणी त्यावेळी पोहोचू शकला नाही आणि लाजरसनी जीव सोडला. लाजरस मरण पावल्यानंतर त्याला, ज्याला आपण टूम म्हणतो, थडग्यामध्ये ठेवण्यात आलं. त्याचं जे शरीर होतं लिननच्या स्ट्राईप्सनी बांधण्यात आलं होतं आणि जेव्हा बॉडी एका थडग्यामध्ये ठेवली जाते ती सुद्धा डिकम्पोज होते. जेव्हा आपण ग्रेवमध्ये बॉडी ठेवतो आणि जो कास्केट आपण वापरतो जर तो वुडनचा असेल तर बॉडी लवकर डिकम्पोज होते, पण जर तो कास्केट मेटलचा असेल तर बॉडी डिकम्पोज व्हायला वेळ लागतो. पण इथे लिननच्या स्ट्राईप्सनी त्याची बॉडी गुंडाळण्यात आली होती आणि ती थडग्यामध्ये ठेवण्यात आली होती आणि त्याला चार दिवस उलटून गेले होते. तर डेफिनेटली त्याच्या बॉडीमध्ये दुर्गंध येत असेल आणि त्या काळात थडग्याचं जे द्वार होतं ते एका मोठ्या दगडाने बंद करण्यात येत होतं, म्हणजेच आतला जो वास आहे तो बाहेर येऊ नये. चार दिवसांमध्ये बॉडी फुगून जाते आणि नाकातून आणि तोंडातून रक्ताचा फेस निघतो आणि त्यांचा जो विश्वास होता तो त्यांच्या जागेवर व्यवस्थित होता, पण येशू तिथे त्यावेळी पोहोचला नाही आणि त्यांचा भाऊ मरण पावला आणि मरण पावल्यानंतरही येशू तिथे आला नाही. चार दिवस होऊन गेले, त्याची बॉडी त्या थडग्यामध्ये पडली होती. बरेच वेळा प्रियजन हो, आपण जर एखादा व्यवसाय सुरू केला, त्या व्यवसायामध्ये आपण विश्वास ठेवला की परमेश्वर आपल्याला यश देईल आणि आपण आपला पूर्ण पैसा त्या व्यवसायामध्ये लावला आणि तो जर व्यवसाय चालला नाही तर आपण लॉसमध्ये येतो. आणि जेव्हा आपण मेजर लॉसमध्ये येतो तेव्हा आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं, आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही, आता जे राहिलेलं आहे ते पण न राहिल्यासारखं आहे, त्यातून आपला व्यवसाय परत आपण उभारू शकत नाही. आणि जो विश्वास आधी आपण धरतो की परमेश्वर आपल्यासोबत आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही आता व्यवस्थित होणार आहे, जसा मेरी आणि मार्थाचा विश्वास होता की परमेश्वर सगळं काही व्यवस्थित करू शकतो, येशू तिथे येऊन त्यांच्या भावाला बरं करू शकतो, डॉक्टरची पण गरज नाही. पण परिस्थिती बदलली, आपण म्हणू शकतो परिस्थिती पूर्णपणे पलटून गेली. तेव्हा तो विश्वास कुठे गेला आणि आता त्यांना आशा पण नव्हती की आता काही होऊ शकेल. परंतु जो चमत्कार येशूने त्यांच्या आयुष्यामध्ये केला तो चमत्कार इतका मोठा होता की तो जर आधी केला असता तर तो चमत्कार एवढा मोठा ठरला नसता. येशूला चमत्कार मोठा करायचा होता, म्हणूनच हा चमत्कार लाजरसाच्या मृत्यूनंतर येशूने केला. जर आधी केला असता तर लोकांना वाटलं असतं की येशू एक नॉर्मल वैद्याप्रमाणे वैद्य आहे आणि परमेश्वराचे एवढे गौरव झाले नसते. जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कुठल्या संकटांचा सामना करावा लागतो, नोकरी जाते, बिझनेस ठप्प होतो, परिवारामध्ये निधन होतं किंवा बऱ्याच प्रकारचे हेल्थ इश्यूज आपल्याला फेस करावे लागतात, तेव्हा हाच विचार करा की येशूचे जे प्लॅन्स आहेत आपल्यासाठी ते खूप मोठे आहेत आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत हे प्रॉब्लेम टेम्पररी आहेत आणि आपलं जे भविष्य आहे ते खूप भरभराटीचं आणि उन्नतीचं आहे. मोठा चमत्कार येशू तुमच्या जीवनामध्ये करू इच्छितो, म्हणून त्याला वेळ लागत आहे. दुसरी एक गोष्ट या चमत्कारामागची मला तुम्हाला सांगावीशी वाटते ती ही की त्या काळामध्ये स्त्रियांचं बाहेर जाणं, त्यांना चेहरा झाकून ठेवावा लागत होता. स्त्रियांचं बाहेर जाणं चांगलं मानण्यात येत नव्हतं. त्यांचा रोल होता की घरदार सांभाळणं, घरात स्वयंपाक करणं आणि घरगृहस्थीकडे लक्ष देणं आणि जे महत्त्वाचे निर्णय असायचे ते निर्णय घरातली पुरुष मंडळी घ्यायची. त्यामुळे मेरी आणि मार्था यांचा जो आधार होता तो लाजरस होता आणि मेरी आणि मार्थाचं लग्न झालं नव्हतं आणि लाजरस हा त्यांच्या घरामध्ये प्रोव्हायडर होता आणि तो प्रोव्हायडरच त्यांच्या घरातून काढण्यात आला तर त्या दोघींचं काय होणार? आणि त्यामुळेच लाजरसच्या मृत्यूनंतर त्या घळाघळ रडत होत्या आणि जेव्हा येशूने ते पाहिलं, येशूचा आत्मा तळमळला आणि तो पण रडायला लागला. प्रियजनो, येशू तुमच्या घरचा प्रोव्हायडर तुमच्यापासून काढून घेणार नाही. इथे तो प्रोव्हायडर महत्त्वाचा होता आणि येशूने त्यांचं दुःख समजून घेतलं आणि जो व्यक्ती निराधारांचं, अनाथांचं दुःख समजून घेतो तो खरा हिरो आहे आणि येशू त्यांच्या जीवनातला खरा हिरो होता आणि येशूने त्यामुळे लाजरसाला जिवंत केलं. मेरी आणि मार्थाची त्याला काळजी होती. प्रियजनो, आपण जर बघितलं आजच्या कॉन्टॅक्ट्समध्ये तर एक छोटंसं एक्झाम्पल मला द्यावंसं वाटतं.
मी बायबल कॉलेजमध्ये शिकत असताना तिथे एक खूप हुशार आणि एकदम हंबल पण सखोल बायबलचा अभ्यास करणारे एक सर होते. त्यांचं नाव होतं बालन. बालकृष्ण म्हणायचे, पण ते हिंदू धर्मातून ख्रिस्ती झाले. त्यांना बालन सर म्हणून आम्ही म्हणायचो. काही दिवसांआधी त्यांची तब्येत खराब झाली. त्यांना पण एक स्किन डिसीज झाला आणि तो स्किन डिसीज वाढत गेला आणि नंतर त्यांची तब्येत खालावली. त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं आणि व्हेंटिलेटरवर ते गेले. अख्ख्या कम्युनिटीने त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि त्यांना बरं वाटलं, घरी ते गेले. त्यांच्या मागे मुलगी आणि मुलगा होता. त्यांना परमेश्वराने बरेच वेळा उठवलं त्या बिछाण्यावरून. काही दिवसानंतर त्यांचा जो मुलगा आहे त्याला नोकरी लागली आणि नोकरी लागल्यानंतर बालन सरांची तब्येत खूप खराब झाली आणि मुलांनी लोन घेतलं आपल्या वडिलांची सर्जरी करण्यासाठी आणि मुलगा आता घराचा प्रोव्हायडर ठरला. आधी बालन सर होते, आता मुलगा. आणि मुलगा जेव्हा घराचा प्रोव्हायडर ठरला त्यानंतर बालन सरांची तब्येत अजून क्रिटिकल व्हायला लागली आणि नुकतंच एक हफ्त्याआधी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाची स्टोरी आणि लाजरसची स्टोरी मी कम्पेअर करत होती. बऱ्याच लोकांनी बालन सरांसाठी प्रार्थना केली की त्यांचा जीव वाचावा, कारण ते देवाचे खूप चांगले सेवक होते. पण जे काही होतं ते देवाच्या इच्छेप्रमाणे होतं. बालन सरांचा रोल त्यांच्या फॅमिलीमध्ये संपला होता. बालन सरांचा रोल त्यांच्या चर्चमध्ये संपला होता आणि परमेश्वराला त्यांच्या फॅमिलीची चिंता होती, म्हणून त्यांच्या मुलाला घरचा प्रोव्हायडर म्हणून देवाने तयार केलं आणि आता तो त्यांच्या फॅमिलीची काळजी घेतो. आपलं जीवन परमेश्वराच्या हातात आहे आणि त्याने आपल्या जीवनासाठी प्लॅन केलेला आहे. मरण आणि जन्म त्याच्या हातामध्ये आहे.
आपलं लाईफ, आपलं करिअर हे पण त्याच्या हातामध्ये आहे. आपली हेल्थ पण त्याच्या हातामध्ये आहे. म्हणून काळजी करू नका, तो तुमची काळजी घेईल आणि तुम्हाला कुठल्याच गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही आहे. मेरी आणि मार्थाला वाटलं की आता या परिस्थितीमध्ये मार्ग नाही, सगळं काही संपलं आहे. पण त्या कठीण परिस्थितीमध्येही येशूने मार्ग उघडला आणि तो खूप चांगला मार्ग उघडला. एका फिलॉसॉफरने म्हटलेलं आहे की लाजरसचे कर्म एवढे चांगले नव्हते की येशूने त्याला मरणातून उठवावं. लाजरसला गिफ्ट ऑफ ग्रेस मिळालं, म्हणजेच आपले मेरिट्सनी नाही पण त्याच्या कृपेने आणि दयेने आपल्याला तो गिफ्ट ऑफ ग्रेस देऊ इच्छितो. म्हणून घाबरू नका. तुमचं करिअर, तुमची हेल्थ, तुमची लाईफ त्याच्या हातामध्ये सिक्युअर आहे. भलेही तुम्ही लाजरसासारखे आपल्या जीवनामध्ये डेड झाले असाल, तरी पण सर्व समर्थाची ताकद तुम्हाला परत उठवू शकते. तुम्ही जे कार्य हाती घेतलेलं आहे, तुमच्या हाताच्या कार्याला तो सक्सेस देऊ शकतो. रिसोर्सेस तो उत्पन्न करेल, फंड्स तो उत्पन्न करेल, पैसा तो प्रोव्हाइड करेल, आरोग्य तो देईल, कारण तो तुमच्यावर प्रेम करतो, तो तुमची काळजी घेतो. आपल्या सगळ्यांना परत एक वार जय ख्रिस्त. धन्यवाद.